नमस्कार बालमित्रांनो, आज आपण मराठी निबंध महात्मा ज्योतिराव फुले यावरती माहिती पाहणार आहोत. चला तर पाहूया. महात्मा ज्योतिबा फुले हे भारतीय समाजसुधारक, लेखक आणि शिक्षणवृत्तीचे पुरस्कर्ते होते. त्यांचा जन्म 11 एप्रिल 1827 रोजी पुणे जिल्ह्यातील वर्धा गावात झाला. महात्मा फुले हे अत्यंत परिश्रमी आणि सामाजिक दृष्टिकोन असलेले व्यक्तिमत्व होते. त्यांचा जीवनप्रवास म्हणजे एक अविचल नायकाच्या संघर्षाची गाथा आहे. महात्मा फुले यांनी आपले आयुष्य दलित, शोषित आणि पीडित समाजाच्या उन्नतीसाठी समर्पित केले. त्यांच्या विचारधारेचे प्रमुख तत्त्व म्हणजे शिक्षणाचा प्रसार. त्यांना विश्वास होता की जर शिक्षण सर्वांना मिळाले तर समाजातील असमानता आणि भेदभाव कमी होऊ शकतात. महात्मा फुले यांचा पहिला मोठा प्रयत्न म्हणजे 1848 साली पुण्यात मुलींच्या शिक्षणासाठी पहिली बालिका शाळा स्थापन केली. यामुळे त्यांना महिलांच्या शिक्षणाच्या क्षेत्रात एक क्रांतिकारी बदल घडवून आणला. त्यांच्या कर्तृत्वामुळे भारतात समाज सुधारणा करणाऱ्या चळवळीला बळ मिळाले. सत्यशोधक समाज या संघटनेची स्थापना करून त्यांनी जातीवाद आणि अस्पृश्यतेविरोधात लढा दिला. महात्मा फुले यांनी गुलामगिरी या आपल्या प्रसिद्ध ग्रंथात भारतातील गुलामीच्या स्थितीवर तीव्र आक्षेप घेतला आणि त्यांच्या निर्मूलनासाठी संघर्ष केला. महात्मा फुले यांचे आणखी एक मोठे संघर्ष कार्य म्हणजे त्यांनी पंढरपूर तीर्थक्षेत्र येथे अस्पृश्यांना प्रवेश दिला आणि त्यांच्यासाठी मंदिरांचे दरवाजे खुले केले. त्यांनी आपल्या जीवनातून समाजातील प्रत्येक व्यक्तीला समान न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न केला. महात्मा फुले यांचे विचार आजही अत्यंत प्रासंगिक आहेत. त्यांनी भारतातील सामाजिक न्याय, महिला सशक्तीकरण आणि समानतेचा संदेश दिला. त्यांचे कार्य केवळ त्यांच्या काळापुरते मर्यादित नाही, तर त्यांच्या आजही समाजावर दिसून येतात. महात्मा फुले यांचे योगदान भारतीय समाजाच्या सुधारणा प्रक्रियेत अनमोल आहे. त्यांची शिकवण आणि कार्य आजही आम्हाला प्रेरणा देतात. हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.